नमस्कार मित्रांनो, आज आपण व्हिडिओ बनवत आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या इलेक्शन आहे त्यासाठी शिरंगे गावामध्ये मतदान करण्यासाठी आई जात आहे आणि आईच्या सोबत मीही जातोय ह्या वोटिंग बूथवर. तर शिरंगे गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आता आपण पोचणार आहोत आणि आई तिथे मतदान करणार आहे. तर बघूया तिकडचं चित्र कसं आहे. मी पण प्रथमच असा अनुभव घेणार आहे, तर सोबत राहा. केली आहे वोटिंगला जाण्यासाठी बाबांनी आधार कार्ड आणि तिचं मतदानाचं कार्ड दिलेलं आहे हाती. आणि अशा प्रकारे आम्ही आता घरातून निघालो आहे शाळेकडे. शाळेकडे जाऊन आता बघूया तिथे किती लाईन आहे. तर मत करण्यासाठी आता ती कोणत्या पार्टीला मत देणार आहे हे ती सांगतही नाही आहे आम्हाला. ती म्हणाली की हे सर्व सांगायचं नसतं. तर तिच्या मनात आता कोणता पक्ष आहे हे माहीत नाही आहे, पण ठीक आहे, तिला जो पक्ष आवडेल त्याला ती मतं देणार आहे. तर आता तू मतदानाला चालली आहेस तर तुला कसं वाटतंय?
मला चांगलं वाटते. मी आता मतदान करायला चाललेले आहे.
तर तुला ह्या मतदानामध्ये लोक त्या जिंकून येणाऱ्याकडून काय अपेक्षा आहेत, काय हवं आहे तुम्हाला या गावामध्ये?
आम्हाला फक्त रस्ते, पाणी आणि रस्ते पाहिजे. रस्ते अजून झालेले नाही, रस्ते कच्चे आहे. ते आम्हाला जो निवडून येईल त्यांनी रस्ते करायला पाहिजे पहिले आणि पाणी, पाण्याची सोय.
नक्कीच नक्कीच, आपण जे आहे तुमच्या मनामध्ये त्याची इच्छा आज ते पूर्ण होणार असं वाटतंय मला. तर तुम्ही तुमच्या आवडत्या नेत्याला आज मतदान करून इथे मतदानाचा हक्क बजवा आणि लोकशाहीचा आज उत्सव आहे तो साजरा करा. धन्यवाद. तर आपण शाळेजवळच्या मतदान केंद्राजवळ जी गर्दी बघू शकता, शिरंगे गावातील यादीमध्ये नाव शोधण्याचं काम सुरू आहे. असं <clears throat> अशा प्रकारे यादीमध्ये नाव सापडलं आहे आणि आम्हाला एक चिठ्ठी दिलेली आहे. तर आईच्या हातामध्ये ती चिठ्ठी आहे. तर गावकऱ्यांनी आमचं नाव टिक करून हातामध्ये एक रिसिप्ट दिली आहे, तर ती घेऊन आता आम्ही चाललो आहे मतदान केंद्रावर. तर मतदान केंद्रावर आता बघू कोणतं बटन दाबतायत आणि कोणाला मत देत आहेत ते. सोबत राहा. तर मित्रांनो, मतदान केंद्रावर पोचलो आणि रांगेमध्ये आईला उभं करून आलो आहे. आतमध्ये शूट करायला अलाउड नाही आहे, मी बाहेरच उभा आहे. तर बऱ्यापैकी चाललं आहे इलेक्शनचं वोटिंग, तर असेच सोबत राहा. आताच आई मतदान करून आलेली आहे आणि ती आता बघा बोट दाखवत आहे, बोटाला शाई लावलेली आहे. तर आज तिने मतदान करून आपला लोकशाहीचा हक्क बजावलेला आहे, मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
मतदानाचा हक्क.